महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे. निवडणुकीत लाडकी बहीण योजनेत तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी होणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या मूळ निर्णयामध्ये कोणताही बदल करण्यात आला नसल्याचंही तटकरेंनी स्पष्ट केलंय. नेमक्या कोणत्या अर्जाची छाननी होणार आहे ते जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा अर्जाची स्क्रुटिनी, चारचाकी वाहन असलेल्या अर्जाची होणार पडताळणी, एकच महिलेनं दोन अर्ज दाखल केलेत अशा अर्जाची होणार स्क्रुटिनी, लग्न झाल्यानंतर maharashtra राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जाची छाननी, आधार कार्डवर आणि कागदपत्रावर नावांमध्ये तफावत असलेल्या अर्जाची पडताळणी.
जी आर मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे, त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.